नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पैसा. पण नेहमीसारखं आकडे, गुंतवणूक किंवा बाजार यावर नाही, तर पैशामागे जो आपला स्वभाव असतो ना, त्याबद्दल.
अगदी.
मॉर्गन हाउसल यांचे गाजलेलं पुस्तक आहे the psychology of money. त्यातले काही निवडक विचार, त्यावर आज आपण बोलूया.
हो.
आपल्याकडे काही महत्वाचे मुद्दे आहेत जे खरंच आपला पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतात.
बरोबर.
आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे, म्हणजे हे समजून घेणं की आपलं आर्थिक यश आपण किती हुशार आहोत किंवा गणितं किती चांगली सोडवतो यावर नाही अवलंबून.
नाही, अजिबात नाही.
ते जास्त करून आपल्या सवयी, आपल्या भावना आणि आपली मानसिकता यावर अवलंबून आहे. अनेकदा आपण पैशाला एकदम टेक्निकल विषय समजतो, नाही का?
हो.
पण हौसल म्हणतात की हा जास्त करून वर्तणुकीचा विषय आहे. चला जरा ही मानवी बाजू समजून घेऊया.
अगदी. हे पुस्तक एका मूलभूत सत्याकडे आपलं लक्ष वेधतं. म्हणजे पैशाचे निर्णय हे काही स्प्रेडशीटवर नाही होत. ते रात्रीच्या जेवणाच्या टेबलवर किंवा एखाद्या मीटिंगमध्ये आपल्या भावना आणि अनुभवांच्या आधारावर घेतले जातात. त्यामुळे अर्थशास्त्राचे नियम जितके महत्वाचे, तितकेच किंबहुना त्याहूनही जास्त मानसशास्त्राचे नियम इथे लागू होतात. आपली आर्थिक स्थिती घडवण्यात किंवा बिघडवण्यात आपल्या विचारांचा आणि दृष्टिकोनाचा खूप मोठा वाटा असतो.
सुरुवात करूया एका अशा कल्पनेनं जी आपण अनेकदा सोयीस्करपणे विसरतो, नशीब आणि जोखीम.
हो, अगदी महत्वाचा मुद्दा.
आपल्या आर्थिक प्रवासात यांचा नेमका कसा प्रभाव असतो? आपण बरेचदा यशाला फक्त कष्टाचं फळ मानतो.
हो, आणि इथेच हौसल आपल्याला थोडं थांबायला लावतात. ते म्हणतात की यश आणि अपयश या दोन्हीमध्ये बरं का, नशीब आणि जोखीम हे अदृश्यपणे काम करत असतात. आपण यशस्वी लोकांकडे पाहतो आणि त्यांच्या प्रत्येक कृतीचं अनुकरण करायला जातो. पण त्यांच्या यशात फक्त त्यांची हुशारी नव्हती, तर योग्य वेळी योग्य ठिकाणी असणं म्हणजे नशिबाचाही भाग होता, जो आपल्याला दिसत नाही.
बरोबर.
त्याचप्रमाणे जेव्हा एखादी व्यक्ती अपयशी ठरते, तेव्हा ती केवळ चुकीची नसते, कदाचित तिला अनपेक्षित जोखमीचा फटका बसलेला असतो. याचा अर्थ असा नाही की कष्ट किंवा हुशारी महत्वाची नाही, पण याचा अर्थ हा आहे की आपण स्वतःच्या यशाबद्दल थोडं नम्र असावं आणि इतरांच्या अपयशाबद्दल थोडं सहानुभूतीपूर्ण.
हो ना.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय नियंत्रित करू शकतो यावर लक्ष केंद्रित करावं. आपले प्रयत्न, आपले शिस्त, आपले निर्णय. आणि जे नियंत्रणाबाहेर आहे, म्हणजे नशीब, जागतिक घटना, त्याचा प्रभाव मान्य करावा.
म्हणजे यशापयशाचं विश्लेषण करताना एकांगी विचार नको.
बरोबर. आणि हाच विचार पुढे एका महत्वाच्या प्रश्नाकडे नेतो.
पुरेसं कधी होतं?
हा कळीचा मुद्दा आहे.
सतत अधिक मिळवण्याच्या मागे धावताना कुठेतरी समाधान हरवून जातं. याबद्दल पुस्तकात काय म्हटले?
हा या पुस्तकातला खरंच एक महत्वाचा मुद्दा आहे. हाउसल म्हणतात की आजच्या जगात संपत्ती मिळवणं सोपं झालंय, पण समाधान मिळवणं जास्त कठीण झालंय.
असं का?
चं माप सतत बदलत राहतं.
अगदी.
पुस्तक म्हणतं की खरी आर्थिक क्षमता ही जास्त उत्पन्न मिळवण्यात नाहीये, तर आपली अपेक्षा आणि गरजांना एका विशिष्ट पातळीवर थांबवण्यात आहे.
थांबवण्यात.
हो, माझ्याकडे पुरेसं आहे हे म्हणता येणं ही एक अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान मानसिक अवस्था आहे. जोपर्यंत आपण हे शिकत नाही, तोपर्यंत कितीही पैसा मिळाला तरी तो अपुराच वाटेल. हा हव्यास थांबवता येणं हेच खरं आर्थिक स्वातंत्र्य आहे, कारण ते तुम्हाला सतत धावण्याच्या शर्यतीतून बाहेर काढतं.
पुरेसं ओळखण्याची क्षमता खरंच महत्वाचं आहे. आणि याच समाधानाच्या आणि नियंत्रणाच्या कल्पनेला जोडून पुढचा मुद्दा येतो. पुस्तकात श्रीमंत होणं म्हणजे गेटिंग रिच आणि श्रीमंत राहणं म्हणजे स्टेइंग वेल्दी यातला फरक सांगितलाय. हे दोन टप्पे इतके वेगळे का आहेत?
कारण त्यासाठी लागणारी मानसिकता आणि कौशल्ये पूर्णपणे वेगळी आहेत.
अच्छा.
धाडस लागतं, आशावाद लागतो, मोठी जोखीम पत्करण्याची तयारी लागते. तुम्ही एखादी नवीन कल्पना घेऊन येता, एखादी मोठी जोखीम घेता आणि यशस्वी होता. पण एकदा संपत्ती मिळाल्यावर ती टिकवण्यासाठी तुम्हाला अगदी उलट गुणांची गरज असते. संपत्ती टिकवण्यासाठी संयम लागतो, शिस्त लागते, थोडीशी भीती की हे गमावलं जाऊ शकतं ती लागते आणि जोखीम कमी करण्याची वृत्ती लागते.
अगदी विरुद्ध.
हो, अनेक लोक जे पहिल्या टप्प्यात यशस्वी होतात ते दुसऱ्या टप्प्यात अपयश ठरतात, कारण त्यांची धाडसी वृत्ती त्यांना शांत बसू देत नाही. ते पुन्हा मोठ्या जोखीमी घेतात आणि कमावलेलं गमावून बसतात.
अरे बापरे!
म्हणून हाउसल म्हणतात की श्रीमंत होणं हे आकर्षक आहे, पण श्रीमंत राहणं हे अधिक महत्त्वाचं आणि कठीण आहे. त्यासाठी नम्रता आणि दीर्घकालीन विचार आवश्यक आहे.
म्हणजे श्रीमंती टिकवण्यासाठी आशावादापेक्षा थोडा वास्तववाद आणि सावधगिरी जास्त उपयोगी पडते.
बरोबर.
आणि याच टिकवण्याच्या किंवा वाढवण्याच्या प्रक्रियेत संयमाचं महत्त्व येतं. पुस्तक चक्रवाढ व्याजाच्या शक्तीबद्दल काय सांगतं? त्याला अनेकदा गुंतवणुकीचं रहस्य मानलं जातं ना?
हो, चक्रवाढ व्याज किंवा कंपाऊंडिंग खरंच जादुई आहे, पण त्याची जादू अनुभवायला वेळ द्यावा लागतो. हाउसेल याचं उत्तम उदाहरण देतात, वॉरन बफे यांचं. बफे यांची प्रचंड संपत्ती केवळ त्यांच्या हुशार गुंतवणुकीमुळे नाही, तर ते वयाच्या 10व्या वर्षापासून गुंतवणूक करत आहेत आणि आजही करत आहेत, या दीर्घ कालावधीमुळे आहे.
इतक्या वर्षांपासून.
हो, चक्रवाढ व्याजाची खरी ताकद वेळेत आहे.
अगदी सामान्य परतावा देणारी गुंतवणूकसुद्धा जर खूप दीर्घकाळासाठी केली तर त्यातून प्रचंड संपत्ती निर्माण होऊ शकते. पण लोकांना झटपट श्रीमंत व्हायचं असतं.
हो ना.
ते संयम ठेवत नाहीत, बाजारातल्या छोट्या मोठ्या चढउतारांना घाबरून निर्णय बदलतात. पुस्तक सांगतं की गुंतवणुकीत तुम्हाला असामान्य परतावा मिळवण्याची गरज नाही. तुम्हाला केवळ ठीकठाक परतावा दीर्घकाळ सातत्याने मिळवणं गरजेचे आहे आणि चुकांमुळे खेळातून बाहेर फेकले न जाणं महत्त्वाचं आहे.
अच्छा.
वेळ आणि सातत्य हेच खरं रहस्य आहे.
वेळ आणि सातत्य हे लक्षात ठेवायला हवं. आता थोडे पैशाच्या मूल्याकडे वळूया. पैसा आपल्याला काय देतो? पुस्तक म्हणतं की वस्तूंपेक्षा जास्त मौल्यवान गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य.
अगदी.
हा विचार थोडा अधिक स्पष्ट कराल का?
नक्कीच. आपण अनेकदा पैशाचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर महागड्या वस्तू येतात, मोठं घर, छान गाडी, बरोबर?
हो.
पण हौसल म्हणतात की पैशाची सर्वात मोठी ताकद ही वस्तू विकत घेण्याची क्षमता नाही, तर आपल्या वेळेवर आणि आपल्या आयुष्यातील निवडींवर नियंत्रण मिळवण्याची क्षमता आहे.
वेळेवर नियंत्रण.
हो. विचार करा, जर तुमच्याकडे पुरेसा पैसा असेल तर तुम्ही आजारी पडलात तरी कामावर जाण्याची चिंता करावी लागणार नाही. तुम्हाला आवडत नसलेली नोकरी सोडावीशी वाटली तर तुम्ही काही काळ थांबून विचार करू शकता. तुम्हाला तुमच्या मुलांसोबत जास्त वेळ घालवायचा असेल तर तुम्ही कमी पगाराची पण कमी तासांची नोकरी निवडू शकता. हे जे पर्याय उपलब्ध होतात हे खरं स्वातंत्र्य आहे.
अच्छा.
सकाळी उठल्यावर मला आज काय करायचं आहे यावर आपलं नियंत्रण असणं हे पैशाने विकत घेता येणारी सर्वात मौल्यवान गोष्ट आहे.
भौतिक सुखांपेक्षा हे मानसिक स्वातंत्र्य जास्त समाधान देतं.
वेळेवर नियंत्रण मिळवणं हा खऱ्या अर्थाने श्रीमंतीचा अनुभव असू शकतो.
आणि इथेच आपण पुन्हा त्या मूळ मुद्द्यावर येतो की पैशाच्या बाबतीत तुमचं ज्ञान किती आहे यापेक्षा तुमचं वर्तन कसं आहे हे जास्त महत्वाचं ठरतं. हे कसं काय?
कारण आर्थिक जगातले अनेक मोठे निर्णय हे भीती आणि लोभ या दोन भावनांच्या प्रभावाखाली घेतले जातात.
हो, हे खरं आहे.
तुम्ही कितीही हुशार असाल, अर्थशास्त्रातले मोठे सिद्धांत तुम्हाला माहीत असतील, पण जर बाजारात पडझड झाल्यावर तुम्ही घाबरून तुमच्या सगळ्या गुंतवणुका विकून टाकत असाल किंवा सगळे मित्र एका विशिष्ट शेअरमध्ये पैसे टाकतायत म्हणून तुम्हीही लोभाने त्यात पैसे टाकत असाल, तर तुमचं ज्ञान निरुपयोगी ठरतं.
म्हणजे भावनांच्या आहारी गेलो तर.
अगदी. याउलट एखादी सामान्य व्यक्ती जिला गुंतवणुकीतलं फार काही कळत नाही, पण ती शिस्तीने दर महिन्याला थोडी बचत करते, विचारपूर्वक कमी जोखमीच्या पर्यायात दीर्घकाळासाठी गुंतवणूक करते आणि बाजारातील गोंधळाकडे दुर्लक्ष करते, ती व्यक्ती दीर्घकाळात अधिक यशस्वी होऊ शकते.
अच्छा. आर्थिक यश हे 90% तुमच्या वर्तनावर, तुमच्या सवयी, तुमचा संयम, तुमची शिस्त आणि केवळ 10% तुमच्या ज्ञानावर अवलंबून असतं. बापरे, 90%!
हो, त्यामुळे भावनांवर नियंत्रण ठेवणं आणि योग्य सवयी लावणं हे आर्थिक शिक्षणाइतकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे.
हे अगदी पटण्यासारखं आहे. भावनावर नियंत्रण आणि शिस्त.
आणि ह्याच अनुषंगाने पुढचा विचार येतो की प्रत्येकाची परिस्थिती आणि उद्दिष्ट वेगळी असतात.
बरोबर.
त्यामुळे आर्थिक सल्ला घेताना किंवा इतरांचं अनुकरण करताना काय काळजी घ्यायला हवी?
ही खूप महत्वाची गोष्ट आहे बरं का. आपण अनेकदा टीव्हीवर किंवा मासिकांमध्ये आर्थिक सल्ला वाचतो किंवा ऐकतो.
हो.
पण आपण हे विसरतो की तो सल्ला देणारी व्यक्ती किंवा ज्यांच्यासाठी तो दिला जात आहे त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचं वय, त्यांची जोखीम घेण्याची क्षमता, त्यांची भविष्यातील ध्येय आपल्यापेक्षा खूप वेगळी असू शकतात.
हे खरंय.
उदाहरणार्थ, एखादा 25 वर्षांचा तरुण शेअर बाजारात जास्त जोखीम घेऊ शकतो, कारण त्याच्याकडे वेळ आहे. पण 60 वर्षांच्या निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या व्यक्तीसाठी तोच सल्ला विनाशकारी ठरू शकतो.
अगदी.
कुणाला स्वतःचं घर घेणं महत्त्वाचं वाटेल, तर कुणाला जगाची भ्रमंती करणं. प्रत्येकाचा पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि आयुष्यातले प्राधान्यक्रम वेगळे असतात. त्यामुळे सरसकट कुठलाही सल्ला स्वीकारण्याऐवजी किंवा मित्राने केली म्हणून तीच गुंतवणूक करण्याऐवजी माझ्यासाठी काय योग्य आहे, माझी उद्दिष्ट काय आहेत, माझी जोखीम क्षमता किती आहे, या प्रश्नांची उत्तरं शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आर्थिक नियोजन हे अत्यंत वैयक्तिक असतं.
म्हणजे वन साईज फिट्स ऑल हा नियम इथे लागू होत नाही. स्वतःला ओळखणं महत्वाचं आहे. आता चुकांबद्दल बोलूया. आर्थिक निर्णय घेताना चुका होणं स्वाभाविक आहे.
हो, अगदी.
या चुकांकडे कसं पाहिलं पाहिजे?
चुका अटळ आहेत हे पुस्तक मान्य करतं. कोणीही भविष्य पाहू शकत नाही आणि प्रत्येक निर्णय बरोबर येणार नाही. गुंतवणुकीत चढउतार असणारच आणि काही वेळा आपण चुकीच्या वेळी चुकीचा निर्णय घेणारच.
बरोबर.
पण हौसल म्हणतात की महत्त्वाचं हे नाही की तुम्ही चुका करता की नाही, महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्या चुकांमधून सावरू शकता की नाही.
अच्छा.
अशा चुका करणं ठीक आहेत ज्यातून तुम्ही काहीतरी शिकता आणि ज्यामुळे तुमचं थोडंफार नुकसान होतं, पण तुम्ही आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत नाही. पण अशा चुका टाळल्या पाहिजेत ज्या तुम्हाला पूर्णपणे स्पर्धेतून बाहेर फेकतील.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, तुमच्या सगळ्या जमापुंजीतून एकाच अतिजोखमीच्या पर्यायात गुंतवणूक करणं. जर तो पर्याय फसला तर तुम्ही पुन्हा उभं राहू शकणार नाही. म्हणून जोखीम व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे चुका करा की तुम्ही खेळात टिकून राहात आणि शिकत राहाल. चुका हा प्रगतीचा एक भाग आहे, फक्त त्या विनाशकारी नसाव्यात.
चुकांमधून शिकून खेळात टिकून राहणं हा दृष्टिकोन खूप व्यावहारिक आहे. आणि या सगळ्या चर्चेनंतर आपण एका अंतिम आणि कदाचित सर्वात गहन विचाराकडे येतो. खरी श्रीमंती म्हणजे नेमकं काय? ती फक्त बँक खात्यातील आकडेवारी आहे का?
नाही, अजिबात नाही. आणि हाच या पुस्तकाचा आत्मा आहे असं मला वाटतं. खरी श्रीमंती ही आकड्यांच्या पलीकडे आहे.
म्हणजे?
खरी श्रीमंती म्हणजे सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या दिवसावर नियंत्रण आहे असं वाटणं.
खरी श्रीमंती म्हणजे रात्री शांत झोप लागणं, पैशाची चिंता नसणं.
शांत झोप.
खरी श्रीमंती म्हणजे तुमच्या आवडीच्या लोकांसोबत तुम्हाला हवं तेवढा वेळ घालवता येणं. खरी श्रीमंती म्हणजे चांगलं आरोग्य असणं, कारण त्याशिवाय तुम्ही पैशाचा आनंद घेऊ शकत नाही.
अगदी खरं आहे.
खरी श्रीमंती म्हणजे जीवनात उद्देश आणि समाधान असणं. पैसा या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी एक साधन म्हणून मदत करू शकतो, पण पैसा हेच अंतिम ध्येय नाही.
बरोबर.
अनेक लोक भरपूर पैसा कमवतात, पण तरीही दुःखी, एकाकी आणि तणावग्रस्त असतात, कारण ते आकड्यांच्या मागे धावताना आयुष्यातल्या खऱ्या महत्त्वाच्या गोष्टी विसरून जातात. त्यामुळे खरी श्रीमंती ही तुमच्या बँक बॅलन्सपेक्षा तुमच्या मानसिक शांततेत, तुमच्या नातेसंबंधात आणि तुमच्या वेळेवरील नियंत्रणात जास्त मोजली जाते.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट निश्चितपणे समोर येते, पैशाचं व्यवस्थापन हे गणितापेक्षा जास्त मानसशास्त्राचं क्षेत्र आहे. म्हणजे कॅल्क्युलेटर महत्वाचं आहे, पण त्याहूनही महत्वाचं आहे आपलं डोकं शांत ठेवणं आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं.
अगदी बरोबर. सारांश काढायचा झाला तर हाउसोल आपल्याला शिकवतात की दीर्घकालीन आर्थिक यशासाठी हुशारीपेक्षा संयम महत्वाचा आहे.
ज्ञानापेक्षा वर्तन महत्वाचं आहे आणि मोठ्या परताव्याच्या मागे धावण्यापेक्षा सातत्य आणि चुका टाळणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
हे पुस्तक आपल्याला केवळ गुंतवणूक कशी करावी हे सांगत नाही, तर स्वतःला कसं समजून घ्यावं आणि आपल्या मानवी मर्यादा ओळखून आर्थिक निर्णय कसे घ्यावेत याबद्दल विचार करायला लावतं.
आणि हे सगळे विचार ऐकल्यावर एक प्रश्न मनात रेंगाळतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. आजच्या जगात जिथे सोशल मीडिया आणि जाहिराती आपल्याला सतत आणखी हवं असं सांगत राहतात.
सततचा मारा असतो. हो, जिथे इतरांशी तुलना करण्याचा दबाव असतो, तिथे स्वतःसाठी पुरेसं काय आहे हे ठरवून त्यात समाधान मानण्याची कला कशी आत्मसात करता येईल ह्या प्रश्नाचं उत्तर शोधणं हाच कदाचित खऱ्या आर्थिक शहाणपणाकडे नेणारा मार्ग असेल, नाही का?